हॅलो, नमस्कार. तर चला आज मी तुमच्यासोबत एक मस्त अशी रेसिपी शेअर करते आहे. आता वीकेंड जवळ आलेला आहे. वीकेंड जवळ आला म्हणजे आपण काही ना काही स्पेशल बनवतो. तर आज आपण बघूया paneer lababdar कसं बनवायचं. झटपट बनणारी सिम्पल अशी ही रेसिपी आहे. इथे मी तुम्हाला इंग्रेडियंट्सची लिस्ट दिलेली आहे, त्या हिशोबाने आपल्याला सगळं सामान घेऊन घ्यायचं आहे. आता सगळ्यात पहिलं ना आपण आपली ग्रेव्ही तयार करून घेऊया, कारण ती थंड व्हायला पण वेळ लागते आणि मग तिला बारीक पण करावं लागतं. तर करायचं काय ना, सगळ्यात पहिले मी इथे कांदे घेतलेले आहेत, एक तीन चार मोठे साईजचे कांदे घेतले. आता हे जे टोमॅटो मी इथे वापरले आहे ना हे फार आंबट आहे, त्यामुळे मी टोमॅटोची क्वांटिटी कमी घेतलेली आहे. तुमच्याकडले जर टोमॅटो फार आंबट नसतील तर तुम्ही टोमॅटोची क्वांटिटी वाढवू शकता. तर इथे मी एक तीन ते चार मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहे. थोडंसं तेल घ्यायचं आहे, तेलामध्ये कांदा टोमॅटो फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे मी थोडंसं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि काजू घेतलेले आहे. काजूने काय होतं ना, आपल्या ग्रेव्हीला एक क्रीमी टेक्स्चर येतं आणि टेस्ट पण येते, म्हणून आपण हे घालणार आहोत. आता हे सगळं घालून आपल्याला परतवून घ्यायचं आहे. थोडीशी मगजबी, थोडंसं खसखस हे सगळं पण घालायचं आहे. आता मी ना ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण घालणार नाही आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी पेस्ट तयार आहे. जर तुमच्याकडे पेस्ट नसेल तर तुम्ही याच स्टेजला आलं आणि लसूणसुद्धा घालू शकता. एक तीन चार मिनटं चांगलं परतवून झालं की यात आपल्याला पाणी घालायचं आहे. आता कांदा आणि टोमॅटोच्या थोडंसं वर येईल इतकंच पाणी घालायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर मग ह्याला शिजायला आणि आटायला खूप वेळ लागेल आणि आपल्याला जास्त पाणी नको आहे ग्रेव्हीमध्ये. आता बघा हे झाकून ठेवून शिजवून झाल्यानंतर हे टोमॅटो काजू सगळं आपलं छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता याला आपण गार करून घेऊया, तोच तर आपण आपलं पनीर जे आहे ते फ्राय करून घेऊया. तर इथे पनीरसाठी ना आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता मी हे नॉनस्टिकमध्ये करते कारण ना पनीर खालून स्टिक होत नाही. तर इथे मी पनीरचे क्यूब्स घेतलेले आहेत, थोडेसे मोठा साईज आहे, तुम्ही नॉर्मली तुमच्या हिशोबाने कट करू शकता. आता मार्केटमध्ये जे पनीरचे क्यूब्स मिळतात अमूलचे म्हणा, ते पण वापरू शकता तुम्ही याच्यामध्ये, म्हणजे कापायची पण गरज नाही. आता याच्यामध्ये ना आपल्याला हळद घालायची आहे, थोडंसं कश्मीरी लाल मिरची घालायची आहे, फक्त रंगासाठी, तिखटपणासाठी नाही घालणार आहोत आपण. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि याला छान टॉस करून घ्यायचं आहे. आता ह्याचा रंग बदलेस्तोर, म्हणजे की थोडंसं ह्याला हलकं भाजल्यासारखं टेक्स्चर येईस्तोर, हे बघा तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर, हे येईस्तोर आपल्याला हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे आपली जी ग्रेव्ही आहे ती गार झालेली आहे. तर आता आपण ह्याला मिक्सरमधनं वाटून घेऊया. तर वाटताना काय करायचं आहे ना, आधी फक्त जे मिक्सचर आहे कांद्याचं वगैरे ते घ्यायचं आहे, पाणी आधी घ्यायचं नाही, आधी रफ बारीक करून घ्यायचं आणि मग थोडं थोडं तुम्ही त्या ग्रेव्हीतलं पाणी घेऊन त्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट वाटून घ्यायचं आहे, जितकं सॉफ्ट वाटाल तितकं चांगलं. आता ह्या तेलामध्ये थोडंसं बटर घातलं आहे, खडा मसाला घातला आहे, खडा मसाला पावडर ती घातलेली आहे, कश्मीरी लाल मिरची घातली आहे फक्त रंगासाठी. आणि आपलं जे हे तेल आहे हे फार गरम नाही आहे, कारण जर तसं असतं तर आपलं तिखट करपून गेलं असतं. आपल्याला जे तिखट आहे ना ते करपवायचं नाही आहे, आपल्याला त्याचा रंग हवा आहे लालसर, त्यांनी ग्रेव्हीला पण छान रंग येतो. म्हणून आपण काय करायचं आहे ना, तेल खूप गरम व्हायच्या आधीच याच्यामध्ये तिखट घालून घ्यायचं, थोडंसं आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आणि आता ग्रेव्ही घालूया.
आता ही जी ग्रेव्ही आहे ही आपण गाळून घालणार आहोत, कारण आपल्याला ही एकदम स्मूथ क्रीमी टेक्स्चरमध्ये हवी आहे. तर आता हे आपण गाळून घेऊया आणि गाळून जी ग्रेव्ही खाली जमा होईल ती आपण यूज करणार आहोत. पण हा जो चोथा उरतो वरती थोडासा, त्याला आपण फेकणार नाही आहोत. त्यालासुद्धा थोडंसं पाणी टाकून पुन्हा मिक्सरला चांगलं चोपडं बारीक करून घ्यायचं आणि ते परत आपण ग्रेव्हीमध्ये यूज करणार आहोत. काहीही वाया नाही गेलं पाहिजे तेवढंच. आता हे झाकण ठेवून आपण ही ग्रेव्ही चांगली शिजवून घेऊया. हे बघा, हा जो चोथा उरला तो थोडासा गाळल्यानंतरचा त्यालासुद्धा मी मिक्सरला चांगलं वाटून घेतलं आहे आणि ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण हे घालून घेऊया आणि ह्याला चांगलं शिजवून घेऊया. तसा आपला मसाला ऑलरेडी शिजलेला आहे, पण थोडंसं तेलामध्ये त्याला अजून चांगलं टेस्ट यावी म्हणून आपण शिजवणार आहोत. आता ह्याच्यामध्ये एकदम बेसिक मसाले, धने जिरे पूड. आता हे जे लाल तिखट घालते हे काश्मीरी लाल मिरचीचं नाही आहे, हे जरा तिखटपणा येण्यासाठी म्हणून तिखट मिरचीचं पावडर आहे ती घालायची आहे. थोडासा काळा मसाला किंवा तुमच्या घरी ठेवणीतला जो कोणता गरम मसाला असेल तुम्ही तो वापरू शकता. किचन किंग मसाला घालणार आहोत. आता गरम मसाल्याची क्वांटिटी कमी ठेवायची आणि किचन किंगची जास्त ठेवायची, कारण मोस्टली पनीरच्या भाज्यांमध्ये ना जी टेस्ट येते ती किचन किंग मसाल्यामुळेच येते, त्यामुळे तो नक्की घालायचा. आता मसाला घातला, ह्याला मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आणि जेव्हा ही ग्रेव्ही छान घट्टसर होते तेव्हा याच्यामध्ये क्रीम घालायचा थोडंसं आणि क्रीम घालून मिक्स करून घ्यायचं. आता जर तुमच्याकडे क्रीम नसेल तर काय करायचं, दुधावरची जी साय असते त्याला गाळणीने थोडंसं गाळून घ्यायचं, म्हणजे ती सॉफ्ट क्रीमी टेक्स्चरमध्ये येते आणि मग तुम्ही ह्याच्यात हे घालू शकता. आता आपण याच्यामध्ये आपले पनीर घालूया. आपली ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे. पनीर घालूनसुद्धा ह्याला आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. आता ह्या ताटलीला जे तेल लागलं ना त्याच्यात तुम्ही थोडंसं गरम पाणी घालून ते पण या भाजीमध्ये ॲड करा, छान असं रंग पण येईल त्याला. आता सगळ्यात शेवट घालायची आहे कसुरी मेथी. थोडीशी चिमूटभर साखर घालायची आहे, म्हणजे की एक अर्धा टीस्पून. त्याने ना टेस्ट छान येते, म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल टेस्ट येते त्याला, म्हणून घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. आता मी शेवटमध्ये पण बटर घालते आहे, तर एक दीड चमचा मी बटर घालते. तुम्ही आधी जर बटर घालणार असाल तर नंतर थोडं कमी घाला, मी आधी घातलं नव्हतं त्यामुळे मी आता नंतर घालते. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं, झाकण ठेवून ह्याला थोडंसं मंद आचेवर वाफवून घ्यायचं, म्हणजे की पनीरमध्ये सुद्धा आपल्या ग्रेव्हीचा जो फ्लेवर आहे तो उतरतो त्यामुळे. आणि त्याच्यानंतर ही भाजी सर्व करायची. अल्टिमेट अशी भाजी लागते ही, एकदम क्रीमी सॉफ्ट. एकदा ना ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि सिम्पल पण आहे, झटपट बनवून तयार होते. Thank you.